नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी बिंदोडचा बादशाह मथुर. मथुरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की मथुर आता तीन फेरेच्या मैदानात कधी पळताना दिसणार आहे. कारण की महाराष्ट्रातील मथुर फॅन वाट बघत असतात, सांगली सातारा भागातील, पुणे भागातील, की मथुर तीन फेरेला वर कधी येतोय. बिंजोडला तर पळत असतो हे सर्वांनाच माहिती आहे, मुंबईमध्ये तर सारखंच आता दिसणार आहे. पण तीन फेरेला ठराविक मैदानात असतो, मोठमोठ्या मैदानात तुम्हाला चांगलंच माहिती मा माहिती आहे, ठाऊक आहे. पण येतोय लवकर तुमच्यासाठी खास मथुर तीन फेरेच्या मैदानात पळायला. आता पुसेगाव हिंदकेसरी मैदानात आपल्याला मथुर पळताना दिसला होता. तिथे काटाकीर लढतीमध्ये तीन नंबरचा मानकरी झाला. खरं तर गाडी जर मधून असती तर निकाल वेगळाच लागला असता, हे सर्वांना ठाऊक आहे, माहिती आहे, मधून गाडी असती तर. पण एवढ्या गाडी कडेने असून सुद्धा काटाकीर लढतीमध्ये जेमतेम तीन नंबरचा मानकरी झाला. त्या दिवशी मथुर आणि साखरवाडी बावऱ्याला खूप स्पीड होता, मधून जर गाडी असती तर नक्कीच निकाल वेगळा असता. तिथे मथुरप्रेमी खूप सा सांगली, सातारा, पुणे सर्व भागात मथुरप्रेमी खूप आहेत, त्यामुळे ते वाट बघत असतात की तीन फेरीच्या मैदानात कधी दिसेल. तर हो, आता मोठी मैदानं आहेत येणारी, तुम्हाला माहिती आहे, चांगली पाच लाखाची बरीच पडलेली आहेत. नंतर जानेवारी मैदानात देखील मोठमोठी मैदानं पडलेली आहेत. पण येतोय आपला मोठं मोठं मैदान गाजवायला. आता चोवीस तारखेला देखील मैदान आहे छत्रपती संभाजीनगरला. इथे येणार आहे का? तर नाही, छत्रपती संभाजीनगरला चोवीस तारखेला नाही दिसणार. मग कधी दिसा दिसणार? तर भावांनो, अशोक केसरी दोन हजार पंचवीस लगातार दोन दिवस मैदान आहे. एकोणतीस तारीख आणि तीस तारखेला दोन्ही दिवशी पाच पाच लाखाचं मैदान आहे. एकोणतीस तारखेला एक दुसरा एक बैल आणि तीस तारखेला एक आदत एक बैल. पण एवढं निश्चित अशोक केसरी दोन हजार पंचवीस मौजे काजळभाती, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे मथुर शंभर टक्के पळणार आहे. अठ्ठावीस तारखेला तिकडे रवाना होणार आहे. वेगाचा शेवट सर्जा यांच्या दावणीवर अठ्ठावीस तारखेला आपला मथुर रवाना होणार आहे आणि आपल्याला अशोक केसरी दोन हजार पंचवीसला पलताना दिसेल. पण एकोणतीस की तीस तारखेला तर मला वैयक्तिक वाटतंय आदत मैदानात पलताना दिसेल तीस तारखेला, कारण की त्या मथुरचा टॉपच पायरा झालेला आहे. मला असं वाटतंय आदत पायरा आहे म्हणजे आदत मैदानातच पळेल. याची मी स्पेशल व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल, मथुरचा पायरा कोण असणार आहे. पण अशोक केसरी दोन हजार पंचवीसमध्ये येतोय आपला मथुर तीन फेरे मैदान गाजवायला, मौजे काजळपाती, तालुका इंदापूर येथे. तर खात्रीशीर व्हिडिओ नंतर नक्कीच घेऊन येईल, पैरा कोण असेल. धन्यवाद.